नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारात दिवाळीपर्यंत सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. पण मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. पण मोदी सरकार दिवाळीपर्यंत असं काय करणार आहे की ज्यामुळे आता दिवाळीपर्यंत सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकार एका पाठोपाठ एक ऐतिहासिक महानिर्णय घेत आहे. या महानिर्णयांमुळे जो सोयाबीनचा भाव मागच्या दोन दिवसांपूर्वी चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता, त्या सोयाबीनच्या भावात अभूतपूर्व तेजी आली आणि बाजारभाव सध्या आपल्याला चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसायला लागलाय. एकीकडे मोदी सरकारची सुरू होणारी सोयाबीनची खरेदी आणि दुसरीकडे मोदी सरकारने कच्च्या तेलावरती लावलेलं मित्रांनो या ठिकाणी आयात शुल्क.
या दोन्ही घटकांचा आणि घटनांचा विचार केला तर यामुळे आपल्याला दिवाळीपर्यंत सोयाबीनच्या भावात देशांतर्गत बाजारात प्रचंड तेजी दिसत आहे. आणि देशांतर्गत बाजारात जेव्हा आपल्याला सोयाबीनची महाखरेदी मोदी सरकार मार्फत सुरू होताना दिसेल त्या दिवशी सुरुवातीला सोयाबीन पाच हजार आणि त्यानंतर जर साडेपाच हजारापर्यंत पोहोचलं तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. आणि ही प्रोसेस दिवाळीपर्यंत या ठिकाणी होऊन जाणार, कारण त्यानंतर निवडणूक आहेत, त्यामुळे सरकार पंधरा ऑक्टोबर नंतर कधीही सोयाबीनची महाखरेदी सुरू करताना दिसू शकते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की मोदी सरकारच्या ऐतिहासिक महानिर्णयानंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनचा भाव साडेपाच हजारापर्यंत गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे मित्रांनो आता भविष्य सध्या तरी जरा बरं दिसतंय, अडचणी थोड्या सुटल्यासारख्या वाटतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की राज्यातील निवडणुका संपल्या की त्यानंतर मोदी सरकार ज्या काही सुविधा दिल्या त्या त्या ठिकाणी समाप्त देखील करू शकते. म्हणून जास्त काळ वाट न बघता आपल्याला पाच साडेपाच हजाराचा भाव मिळाला की सात हजाराचा मिळेल, साडेसहाचा मिळेल अशी वाट बघत बसायचं नाही आणि तात्काळ सोयाबीन विक्री करून मोकळं व्हायचं. तर मित्रांनो सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे दिवाळीपर्यंत सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेपाच हजार पार. याबद्दल तुम्हाला काय वाटते जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.